आम्ही आज आलोय government museum अजमेरमध्ये आणि हा आहे ह्याचा फ्रंट व्ह्यू. वी मार्टच्या थोडंसं समोर आलो ना की हा किल्ला आणि हे संग्रहालय म्युझियम आहे. इथून एंट्री. चला, हाय, हॅलो, नमस्ते. तर आम्ही आता आलोय अजमेर म्युझियममध्ये ना, गव्हर्मेंट म्युझियममध्ये. तर हा आहे आतला व्ह्यू, खूप छान आहे हे.
वर तर जाऊन बघूया.
आदू.
वर.
तर आम्ही आज आलो आहे इथे अकबर फोर्टमध्ये आणि हा यामध्ये सगळ्या म्हणजे म्युझियम बनवलं आहे आता सध्या आणि यामध्ये सगळ्या जुन्या अगदी 11व्या शतकापासून ते 18व्या शतकापर्यंतच्या सगळ्या वस्तू, मूर्ती वगैरे सगळं आहे.
कसं केलं समोर.
पूर्वीच्या काळी पत्रव्यवहार कसा व्हायचा तर ते सुद्धा आहे सगळं. सगळ्या काही गोष्टी मला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न करते. आणि हे जे आहेत ना, हे पृथ्वीराज चव्हाणांच्या काळातील आहे सगळं जास्त करून. हे जे पेंटिंग्स आहेत, परत ज्या राणी महाराणी ज्या होत्या त्या कोणते कपडे घालायच्या, त्याच्यानंतर मग राजे महाराजे जे कोणते कपडे घालायचे, म्हणजे शाही जो कोट असतो तर तो हा आहे.
20th सेंचुरी ना, BC शाही कोट.
आणि हा 11व्या 11th सेंचुरीमध्ये आहे, मधला आहे. आणि इथे अगदी
आधी कुठं आली तू?
बुद्धांच्या मूर्तीपासून अगदी जैन तीर्थंकर जे होते पहिले सगळे महावीर वगैरे ते आधीचे सगळे तीर्थंकर त्यांच्या मूर्ती आहेत.
ओ,
त्याच्यानंतर गणपतीची मूर्ती आहे, भगवान शंकरांची, परत विष्णूची, असं म्हणजे प्रत्येक सगळ्या देवांची जुन्या जुन्या म्हणजे दगडी मूर्ती आहेत.
तर व्हिडिओ शूटिंग करायला मनाई आहे, मी तरी पण रिस्क घेते कारण सगळ्यांनाच बघायला मिळतं असं नाही.
त्याच्यानंतर पूर्वी युद्धामध्ये कोणकोणती हत्यारं वापरली जायची, तोफ वगैरे हे सुद्धा आहे. आणि तलवारी, कट्यारी हे सगळं आहे.
त्यामुळे मी थोडं थोडं जेवढं जमतं तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करते.
आणि जेवढं मला शक्य होतं ते मी या व्हिडिओमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न करते, कारण इथे शूट करायला परवानगी नाही आहे, तरी पण मी थोडीशी रिस्क घेऊन तुमच्यासाठी मी शेअर करते.
हे सगळ्या काय कटारी, ढाल कटारी पुराणी
आणि बऱ्याच जणांनी मी व्हिडिओ आधी बघितला की म्हणजे त्यांनी शेअर केलं होतं, मग म्हणलं की आपण पण थोडीशी रिस्क घेऊ.
मध्यकालीन, मध्यकालीन पिरियडचे आहेत सगळे.
आणि प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये एक सिक्युरिटी गार्ड होते, त्यामुळे मग त्यांच्यापासून थोडंसं जपून मी व्यवस्थित म्हणजे असं शूट कसं घेता येईल याकडे माझा म्हणजे प्रामाणिक मी प्रयत्न केलेला आहे.
कटारी ना, कटार म्हणतात ना. आम्ही तिकडनं आलो.
आणि ते बघू शकता तुम्ही, प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या बंदुकी आहेत तिथे, रायफल किंवा काय म्हणतो आपण ह्याला, तर म्हणजे पूर्वीच्या काळी जे शिकारीसाठी वगैरे वापरले जायचे ती सगळी हत्यारे आणि युद्धामध्ये वापरली जायची सगळी हत्यारे यामध्ये आहेत.
है ना, कितने टाइप की बंदूक है ते? 12. होय.
आणि हे सगळी 11व्या 12व्या शतकातली आहेत. आणि लेटेस्ट जे आहे ते 18व्या शतकापर्यंतच्या सगळ्या वस्तू सगळी उपकरणं किंवा जे हत्यारं म्हणतो आपण, तर तशी सगळी इथे आहेत. आणि यामध्ये लास्ट कंपार्टमेंटमध्ये तर तुम्ही हे बघू शकता, हे सगळे पत्रव्यवहार ज्या पूर्वी केले जायचे, तर दगडावरती ते कोरलं जायचं आणि मग घोड्याच्या पाठीवर असं म्हणजे ते हे करून मग ते म्हणजे पत्रव्यवहार व्हायचे, ते जिथे पाठवायचे त्यांना ते पाठवायचे. तर तुम्ही हा पार्ट बघू शकता. सगळे हे जी पत्र आहे, जे संदेश आहेत ते सगळे हे म्हणजे एका ह्याच्यावरती दगडावर कोरून बनवलेले.
कॉपरचे हा.
त्याच्यानंतर मग एक लोखंडी किंवा अशा वस्तूंवर बनवायला लागले.
अच्छा, हे लँड ग्रँडचे आहे ते.
तसं मग हळूहळू हळू डेव्हलप होत होत आता जे कागद किंवा आता हे म्हणजे सगळं ऑनलाईन वगैरे आले, पण पूर्वीच्या काळी असं नव्हतं.
18 सेंचुरी.
दगडावरतीच जास्त म्हणजे मॅसेज किंवा संदेश जे होते ते पाठवले जायचे आणि ते घोड्यावर किंवा उंटावरती असं म्हणजे ते यूज करायचे, जे जे काय त्यांच्या काळामध्ये ते हे होतं ते.
दगडावर कोरलेलं.
तर ह्या काही वस्तू किंवा हे संदेश आहेत जे पृथ्वीराज चव्हाणांच्या काळातील आणि अकबरच्या काळातील आहे.
तर इथं पण
आणि त्याच्यानंतर इथे एक LED screen लावलेली आहे, इथेही सध्या बंद आहे, अजून एक लावलेली तिथं चालू होती.
LED screen पण लावलेलं आहे. व्हिडिओ तर एकच चालू होती तिथं मागं, उदयपूरची दाखवली सगळी.
तर इथे दयानंद सरस्वतींचं आहे.
इथे
परत इथं पण जे मॅसेजेस त्यांचे जे होते ना शिलालेख, तर ते आहे. हे 1102चं आहेत.
1102चे.
म्हणजे बघा पूर्वीच्या काळी किती म्हणजे माणसांचं कसं म्हणजे ते कसं डोकं चालवत होते आणि कसं म्हणजे ते यूज करत होते, मॅसेज वगैरे करत होते.
हा, इथं प्लेट्स आहे मार्बलचे ना, मार्बल.
तर कसं सगळ्या घडामोडी होत होत्या. तर हे सगळं किचनच्या वस्तू आहेत. तर इथे जातं आहे, त्याच्यानंतर प्लेट्स आहेत आणि जे काय वस्तू म्हणजे जेवण बनवण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये जेवण करण्यासाठी काय काय वस्तू यूज करत होते ते सगळे वस्तू इथे आहेत.
देख ये ग्राइंडर वाले जाता है सोने के। देख ना, यहाँ पे है भालू और सुअर.
आणि चला तर मग आता या सगळ्या वस्तू तुम्ही बघू शकता.
डियर और
तर पूर्वीच्या काळी पण मार्बलच्या प्लेट यूज करायचे. आणि त्याच्यानंतर ज्या इथे पंचधातूंच्या पण मूर्ती होत्या छोट्या मोठ्या आणि शक्यतो मातीची आणि धातूची भांडी वापरली जायची. आणि ते पंचधातूंच्या काही समया किंवा काही ज्या ट्रेडिशनल वस्तू आहेत त्यासुद्धा होत्या. आणि त्याच्यानंतर लास्टचं कंपार्टमेंट होतं, तिथं सगळी जुनी नाणी होती.
आयुष, काय अरे तुला लागले, तू कसं दिसतोयस बघ.
अगदी तांब्या पितळीपासूनची सोन्याच्या नाण्यापर्यंतची जी पण म्हणजे पूर्वीच्या काळी 11व्या 12व्या शतकामध्ये यूज करायचे ते सगळी नाणी तिथे होती.
<laughs> तोफ किती मोठी आणि ना दगडाची, एकदम गार अशी, एकदम खूप जास्त गार थंड,
पण तिथे फोटो किंवा व्हिडिओ घ्यायला सक्त मनाई होती.
बर्फासारखं.
तर तिथे ते जे अंकल होते त्यांनी म्हणजे तिथंच म्हणजे हे केलं, शूट काही कोणालाही करू देत नव्हते.
इथे काय इथे आणि हे जे आहे ना, तर इथे
तर ते होतं, ते पण खूप छान होतं.
जहांगीर आणि आणि कोणाचं तरी सांगितलं त्या जहांगीर
आणि अगदी पूर्वी म्हणजे 11व्या शतकापासूनचं आत्तापर्यंत त्यांनी सगळं व्यवस्थित जपून ठेवलेलं आहे.
पुतळे आहेत आणि पृथ्वीराजांचं पण.
आणि हे जे मधला भाग आहे किल्ल्याचा, त्यामध्ये
तर आपण आता तिथं जातो.
जे स्टॅच्यूज आहेत पृथ्वीराज चव्हाणांचे किंवा अकबरचे, तर काय काय आहेत ते आपण बघूया.
बहुतेक बंद आहे.
अजून आम्हाला नक्की माहिती नाही आहे, तर इथे आपण बघूया जाऊन. तर इथे बघू शकता तुम्ही पृथ्वीराज चव्हाण आहेत आणि त्यांचे.
तर खूप छान कलाकृती आहे इथे आणि खूप मस्त, म्हणजे असं वाटतं की रिअलच आहे इथे सगळं, म्हणजे जे काही बनवले, जे काही पेंटिंग वगैरे, जे काही पुतळे आहेत ते.
पृथ्वीराज चौहान आणि चंद बरदाई
पृथ्वीराज चौहान आणि चंद बरदाई यांचे हे स्टॅच्यूज
हे बरं हाय कोण?
1178 ते
आहेत.
हे
1192 पर्यंत.
आणि ते त्यावेळेचा एक सीन यांनी इथे क्रिएट केलेला आहे.
हाय कोण? हे हाय कोण? हे हाय कोण?
आणि आपण
नाही कोण आहे?
काय म्हणताय?
पुढं पण बघूया आता दुसरं अजून काय आहे ते.
हे कोण आहे?
पृथ्वीराज चौहान, अकबर आणि राजा मानसिंग.
ह्याच्यातला राजा कोण आहे?
ही व्हाईट ड्रेसवाला मानसिंग आणि अकबर आहे.
हं?
आतलंच तर जहांगीर आणि सर थॉमस रो.
हे कोण आहे? हा तर रिअल आहे. हा हाच रिअलच आहे.
ओके, कसं बनवलं. आणि आता तयारी चालू आहे आमच्या आदिराजच्या फोटोशूटची. उद्या शिवजयंती आपण एखाद्या आणि आज आपण एका ट्रेडिशनल ठिकाणी आलो है ना पिल्लू? आधी ये ये चालत ये.
तर इथे खूप छान छान वस्तू आणि म्हणजे अगदी जुन्या काळातील जे काही नाणी वगैरे सगळं आम्हाला बघायला मिळालं, तर खूप छान वाटलं. आणि हा संडे आम्ही आज खूप छान स्पेंड केलेला आहे आणि छान ठिकाणी आणि अगदी माहितीपूर्ण असा हा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करते.
अय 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 चिकुडी अय अय आधी
तर जेवढं पण मला शूट करणं शक्य होतं ते मी शूट करण्याचा प्रयत्न केला.
चिकन की जरा.
आणि इथे ना आता आमचं सगळं बघून झालेलं आहे, आम्ही चाललो आहे रिटर्न. तर इथे मला एक रील करायची होती, पण काही फौजींनी काही सपोर्ट केला नाही. चला ठीक आहे. तर हे काही फोटोज आम्ही क्लिक केले आदिराजचे आणि आमचे सगळ्यांचेच. तर आयुषला जास्त व्हिडिओमध्ये घेतलं नाही पण कारण त्याला लागलं होतं आणि त्याला 2 टाके पडलेले तिथे, घरातच पडला आहे पण त्याला खूपच जोरात लागले, त्याच्यामुळे 2 टाके पडलेले आहेत. आणि त्याला म्हणजे तेव्हा पडलं, आता व्यवस्थित आहे तो. आणि आता खूप दिवस झाले, 1 महिना ऑलमोस्ट झालेला आहे आज. तर 18 फेब्रुवारीला आम्ही गेलो होतो शिवजयंतीच्या आदल्या दिवशी आणि आज I think 19 March आहे, 1 महिना झालेला आहे व्हिडिओ शूट करून, पण वेळ मिळत नव्हता, सॉरी. तर मी म्हटलं की आज व्हिडिओ अपलोड करूया. तर हे काही फोटोज होते ते आम्ही तिथे काढलेले. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.